तळोजामध्ये तुम्हाला घर लागले, सिडकोने अजून ताबा दिला नाही, काय सांगता?
हो, आम्हाला सेक्टर चौतीसला घर घर लागलेलं आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल ह्या घटकातून मला घर लागलेलं आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजे काय हे सिडकोला कल्पना आहे की आधीच आमची परिस्थिती हालाकीची आहे. त्या हालाकीच्या परिस्थितीत आम्ही ह्या घराचा ताबा घेण्यासाठी उभारलो आणि हप्ते भरले. गेले दोन वर्ष आम्ही हप्ते भरतोय. हालाकीच्या परिस्थितीत ह्या कोरोनाच्या महामारीत आम्ही सर्व घराची हा भांडारा कसा चालवत आहोत आमचं आम्हाला माहीत. ह्या सर्व हप्ते भरणे, घरभाडे भरणे, मुलांचे शिक्षण ह्या सगळ्या ओझ्यानं आम्ही दबून गेलो आहे. तरी ह्या सिडकोला जाग येत नाहीये. ह्या सिडकोने दोन वर्ष झालं आमच्याकडून ही रक्कम घेऊन सुद्धा आम्हाला कोणताही ताबा नाही किंवा नुकसान भरपाई सुद्धा दिली नाही. याची खंत आम्ही सर्व व्यक्त करत आहोत. आणि इतके आम्ही तळमळीने आणि इतक्या वेळा जाऊन सुद्धा त्यांच्याकडे आम्ही दाद मागत असून सुद्धा त्यांनी आम्हाला दाद देत नाही. ही सर्वात दुर्दैवी गोष्ट आहे की त्यांना तेही एक घर चालवत असतील, त्यांनाही जाणीव पाहिजे की ही लोक कुठल्या घरातून आल्यात, कुठून कसे उभारलेत. त्यांच्यासारखे आम्ही अधिकारी नाहीये. आम्ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल असून सुद्धा त्यांच्या त्यांना वेळेवर पैसे भरले. लेट झालं तरी त्यांनी आम्हाला लेट चार्जेस भरले. मग ह्याची जाणीव त्यांनी जरा तरी ठेवली पाहिजे होती. माझी सिडकोला एवढीच विनंती आहे की तुम्ही आम्हाला दाद द्या आणि तुमच्या दाराशी आम्ही आलो तर ह्याची तुम्ही किंमत राखा, हीच विनंती आहे.
बरोबर.